हॅलो my dear friends, माझ्या किचन कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक हेल्दी रेसिपी घेऊन आली आहे, बीटरूटचे अप्पे. चला तर मग माझ्या किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप जाड पोहे घेतले आहेत. तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकतात. त्यासोबत इथे मी अर्धा कप रवा घेतला आहे आणि हे दोन्ही मला आता मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. याची मी बारीक पावडर करून घेणार आहे. तर इथे मी त्याची बारीक पावडर केली आहे. एकदम फाईन पावडर नाही झाली तरी काही हरकत नाही, थोडी जाडसर असेल तरी चालेल. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि त्यात मी थोडं थोडं करून पाणी मिक्स करते, म्हणजे आपले पोहे आणि रवा जो आहे तो भिजला पाहिजे पाण्यात, एवढं पाणी घालायचं आहे. आता यासोबत आपल्याला दही ॲड करायचं आहे. इथे मी हे अर्धा कप दही घेतलं आहे. आता या दह्यामध्ये सुद्धा पाणी घालून घ्यायचं आहे थोडंसं. हे सगळं मिश्रण एकत्र करून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पोहे आणि रवा त्याच्यातलं पाणी शोषून घेईल. हा इथे मी एक बीट उकडून घेतला आहे. तुम्ही कच्चा बीट घेतलात तरी काही हरकत नाही, कच्चा बीटसुद्धा चालेल. मी उकडून घेतला आहे आणि तो आता किसून घेते आहे. त्यासोबत मी इथे 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक अर्धा ते 1 इंच आलं घ्यायचं आहे. हे सुद्धा मी किसून घेते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे लसूण, आलं आणि मिरची, कोथिंबीरची अशी पेस्ट करून सुद्धा टाकलीत तरी काही हरकत नाही. मी इथे किसून घेतली आहे. मिरची तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचे बारीक तुकडे सुद्धा करून टाकू शकता. आता हे मिश्रण आपलं छान, हे बघा पाणी त्याच्यात किती शोषून घेतलं आहे, पूर्ण पूर्ण घट्ट झालं. आता ह्याच्यात मला बीट टाकून घेते मी. जो किसलेला बीट आणि आलं लसूण जे आपण किसून घेतलं होतं ते ह्यात टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडतील अशा भाज्यासुद्धा टाकू शकता, गाजर, शिमला मिरची हे सुद्धा टाकू शकतात तुम्ही. इथे मी आता मीठ घातलं आहे चवीनुसार, त्यासोबत हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, तुम्हाला आवडतील ते मसाले तुम्ही यात टाकू शकता आणि जेवढं तिखट प्रमाण पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही त्यात घालू शकता. आणि इथे मी ही कोथिंबीर घातली आहे.
आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करते आहे, कारण हे खूपच घट्ट झालं आहे. आपल्याला थोडी कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची आहे, एकदम पातळ नाही करायची आहे आणि एकदम घट्ट पण नाही झालं पाहिजे. कलर बघा ह्याचा किती सुंदर आला आहे बीटाचा. हे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. छान मिक्स करायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. हे सगळं मिश्रण आता एकत्र करून हे बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. मी त्यात थोडंसं अजून पाणी घातलंय. हे असं मिश्रण झालं पाहिजे. हे बघा एवढं पातळ पाहिजे. हे एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही आहे. चमच्यातून खाली पडतंय एवढं पाहिजे. आता हे आपलं मिश्रण तयार आहे. हे बघा मी अजून थोडंसं पाणी घातलंय त्याच्यामध्ये, मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून. हे बघा आत्ता ठीक आहे, आता बरोबर झालंय. चला तर मग आता आपण हे आप्पे पात्र गॅसवरती ठेवलं आहे, त्यात सगळ्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण मी प्रत्येक पात्रामध्ये त्या घालून घेते. हे बघा सगळ्यामध्ये आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे. हे मिश्रण सगळ्यामध्ये घालून आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून मंद गॅसवरतीच ठेवायचं आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता हे बघा काढल्यावरती आपल्याला परतायचं आहे. हे बघा किती छान एका साईडने क्रिस्पी झालेत. हे बघा आता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा तसेच शेकायचे आहेत. ए वन साईड हे असे झाले पाहिजेत, एकदम क्रिस्पी होतात. हे सगळे दुसऱ्या बाजूने सुद्धा मी छान करून घेतलेत. आपले आप्पे छान तयार आहेत. हे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकतात, खूप छान लागतात. मुलांना पण खूप आवडतील. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.